यानंतर आपण जाऊयात माझे सहकारी रौनक कुकडे यांच्याकडे अपडेट्ससाठी. रौनक?
कविता, काही क्षणांनंतरच ही मतमोजणीला जी आहे ती सुरुवात होणार आहे. मी सध्या शिवडीमध्ये जे मतमोजणी केंद्र बनवलेलं आहे, इथे दोन मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे, दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई, आणि त्याच्यासाठी संपूर्ण तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. काही वेळापूर्वी स्ट्रॉंग रूम उघडण्यात आलेलं आहे. मीडिया प्रतिनिधींना आतमध्ये तिथे घेऊन जाण्यात आलं होतं आणि आता पोस्टल बॅलेट सगळ्यात पहिले मोजले जाणार आहे. आपण दृश्यांमध्ये इथे बघू शकता, जवळपास 14 टेबल लावण्यात आलेले आहे. 19 राऊंडमध्ये दोन्ही मतदारसंघातलं जे मतमोजणी आहे ती पूर्ण होणार आहे. आणि मुख्यतः जर आपण बघितलं तर दक्षिण मुंबईकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे, कारण दक्षिण मुंबई देशातलं सर्वात रिचेस्ट अशा स्वरूपाचा मतदारसंघ जे आहे ते समजलं जातं, कारण अनेक महत्त्वाचे लोक या दक्षिण मुंबई मतदारसंघात राहतात. मग मुकेश अंबानी असतील, आनंद महिंद्रासारखे मोठे कॉर्पोरेट असतील आणि RBI governor सुद्धा याच मतदारसंघातले मतदाता आहेत. त्यामुळे जर आपण बघितलं तर दक्षिण मुंबईमध्ये शिवसेना वर्सेस शिवसेना अशी ही थेट लढत जी आहे ती होते आहे.
हा,
अरविंद सावंत यांना विश्वास आहे की ते तिसऱ्यांदा हॅट्रिक करतील, मात्र यामिनी जाधव यांनी देखील जबरदस्त अशा स्वरूपाची टक्कर या संपूर्ण निवडणुकीमध्ये दिली आहे.
हो,
त्यामुळे निकाल काय होतो आणि अगदी काही क्षणात आपल्याला या पोस्टल बॅलेट ची मोजणी इथे सुरू झाल्यानंतर हे समजेल, कल समजेल की नेमकं कोण बाजी मारताना पाहायला मिळत आहे. आणि मुख्यतः जर बघितलं तर संपूर्ण मुंबई कडे कविता सगळ्यांचं लक्ष आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं तर मुंबईमध्ये दक्षिण मुंबईची जागा कोण जिंकणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. कविता.
दक्षिण मुंबईची जागा कोण जिंकणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. विशेषतः मुंबईमध्ये होणारा शिवसेना विरुद्ध शिवसेना, शिंदे विरुद्ध ठाकरे, मशाल विरुद्ध धनुष्यबाण या लढाईकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मुंबईमधल्या 4 लोकसभा मतदारसंघांमध्ये ही लढाई होते, त्यापैकी दक्षिण मध्य मुंबई आणि दक्षिण मुंबई हे दोनही मतदारसंघ आहेत आणि म्हणूनच या मतदारसंघांकडे सगळ्यांचं जास्त लक्ष लागलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रचाराच्या फैरी झडत होत्या. शेवटच्या टप्प्यातले हे मतदारसंघ होते जिथे मतदान झालं, त्यामुळे बराच काळ इथल्या प्रचारासाठी उमेदवारांना मिळाला होता आणि आता पोस्टल मतमोजणीला सुरुवात होतीये. पोस्टल मतमोजणीचे आकडे काही क्षणांमध्ये हाती येतील. सगळ्याच मतमोजणी केंद्रांवर सध्या पोस्टल मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. जी मतं पोस्टाने आलेली असतात, जे सरकारी कर्मचारी किंवा इतर लोक जे स्वतः मतदानाला उपस्थित राहू शकत नाही त्यांच्या कर्तव्यपूर्तीमुळे त्यांना ही सोय सुविधा उपलब्ध करून दिलेली असते. ही मतमोजणी आधी होते आणि त्यानंतर प्रत्यक्ष मतपेटीवरच्या मतमोजणीला सुरुवात होते. ही आपल्याकडची मतमोजणीची पद्धत आहे आणि त्यानुसार पोस्टलच्या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. पोस्टलची मतं ही कागदावर असतात, त्यामुळं प्रत्यक्ष निवडणूक मतमोजणी केंद्रावर जे अधिकारी असतात ते एक एक करून या मताची नोंदणी करतात आणि त्यानंतरच बॅलेट मशीनकडे मतमोजणी केंद्रावरचे अधिकारी वळतात. त्यामुळे सध्या जी प्रोसेस सुरू झालेली आहे ती पोस्टलच्या मतांची प्रोसेस सुरू झालेली आहे. काही वेळातच त्यांचे आकडे येतील. पोस्टलची मतं खूप मोठ्या संख्येनं नसतात एकूण मतांच्या तुलनेमध्ये, मात्र त्यामुळे जे कल हाती येतात ते बरीचशी दिशा स्पष्ट करणारे असतात. त्यामुळे पोस्टल नंतर काय कल हाती येतात याकडे आपलं लक्ष असेलच आणि त्यानंतर मतमोजणीच्या फेऱ्यांना देशभरामध्ये सुरुवात होईल. एनडीए की इंडिया आघाडी या संदर्भात आकडेवारी बरीच पुढे आलेली आहे. एक्झिट पोलनुसार अनेक आकडे समोर आलेले आहेत, मात्र एक्झिट पोलचे आकडे जनता खरी ठरवते की जनता आपल्या मनातला काही वेगळाच कौल देते याचे आकडे पुढच्या काही तासांमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर असतील. देशभरातल्या मतमोजणी केंद्रांवर आता काय चित्र असू शकतं याची ही झलक आपण पाहतोय. महाराष्ट्रामधल्या अनेक मतमोजणी केंद्रांवर जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. मतमोजणीच्या दरम्यान कोणतीही गडबड होऊ नये, कोणताही गोंधळ होऊ नये, सर्व पक्ष कार्यकर्त्यांना, उमेदवारांना त्यांच्या मताप्रमाणे, त्यांच्या मनाप्रमाणे संपूर्ण प्रोसेसमध्ये सहभागी होता यावं यासाठी जी जय्यत तयारी केली जाते ती जय्यत तयारी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतमोजणी केंद्रावर दिसतीये. अर्थात सकाळपासून काही ठिकाणी पोलिसांबरोबर वादावादीचे काहीसे प्रकार घडले, पण हे प्रकार फार मोठे नव्हते, कारण अनेक ठिकाणी पोलिसांनी वाहनं पार्क करण्यासाठीची जागा ही बरीच लांब ठेवली होती. उमेदवारांना, प्रतिनिधींना बराच काळ चालत यावं लागत होतं, त्यामुळे काही ठिकाणी वादाचे प्रकार आहेत. आणि पहिले कल हाती यायला सुरुवात झालेली आहे. एनडीए 3 जागांवर पुढे आहे तर काँग्रेस एका जागेवर पुढे आहे. भाजप 3, काँग्रेस 1 अशी आत्ताची आकडेवारी. पोस्टलची मतमोजणी सुरू झाल्यानंतर जे पहिले कल हाती आले त्यानुसार एनडीए 3 जागांवर आणि इंडिया आघाडी एका जागेवर पुढे आहे. इतर पक्षांना सध्या तरी कोणतंही स्थान नाहीये. 4 जागांचे कल हाती आलेले आहेत. 543 जागांपैकी जे 4 जागांचे कल हाती आले त्यानुसार एनडीए एका जागेवर पुढे आहे तर इंडिया आघाडी एका जागेवर पुढे आहे तर एनडीए 3 जागांवर पुढे आहे. ज्या 3 जागांवर एनडीए पुढे आहे त्या तीनही जागा भाजपच्या आहेत आणि इंडिया आघाडी ज्या ठिकाणी पुढे आहे ती जागा काँग्रेसची आहे. त्यामुळे आता हाती आलेले कल आकडे आता वेगानं बदलायला सुरुवात झाली. एनडीए 4 जागांवर आघाडीवर आहे, इंडिया आघाडी एका जागेवर आघाडीवर आहे. भाजपच्या 4 जागा आहेत, काँग्रेसची 1 जागा आहे, इतर पक्षांना 1 जागा दिसताना दिसते. अगदी पहिले कल आहेत. सुरुवातीच्या कलांपासून एनडीएची आघाडी, एनडीएला सध्या 4 जागांवर आघाडी, काँग्रेसला एका जागेवर आघाडी.